आपले अनुभव सांगावे.
मी मधुकर देशपांडे. माझा जन्म ह्या जिल्ह्यातला आहे, शिक्षण पण इकडंच झालेलं आहे. पण मी नोकरीच्या निमित्ताने किंवा व्यवसायाच्या निमित्तानं मी संभाजीनगरला राहतो. मी ह्या साधनेत दोन हजार सोळापासून आलेलो आहे. त्या अगोदर दोन हजार तेराला माझी अँजिओप्लास्टी झालेली आहे आणि त्याच्या अगोदरसुद्धा मी सिद्ध समाधी योग, आर्ट ऑफ लिव्हिंग, पतंजली योग, विपश्यना ह्या सर्व दोन दोनदा तीन तीनदा केलेल्या आहेत. एस एस वाय तीन चार वेळाला केलेलं आहे. सगळ्या साधना मी पूर्ण केलेल्या आहेत. त्याच्यातनं पण मला भरपूर मिळालं. पण शरीर शुद्धी नावाचा जो प्रकार आहे ते फक्त ह्या साधनेत मिळालं मला. आणि ही साधना ही सगळ्या साधनेला एकत्र करणारी साधना आहे. मर्ज झाले बाकीच्या साधना ह्याच्यामध्ये. तर ही साधना प्रत्येकाने फॉलो करावी अशी माझी नम्र विनंती आहे सगळ्यांना. आणि आपल्याला माहीत आहे लातूर जिल्हा लातूर पॅटर्न म्हणून ओळखला जातो. पूर्ण लातूर जिल्ह्यात ही साधना पूर्णपणे पोहोचली पाहिजे असं माझं हे. आणि आम्ही ह्याच दृष्टिकोनातून पुण्यामध्ये जेव्हा ही रेड्डीताई आम्ही तीन तीन वर्षापासून आम्ही पुण्यामध्ये साधनेला जातो, तर तेव्हापासून आमची इच्छा होती की ही लातूरमध्ये केव्हा ना तर केव्हा झाली पाहिजे साधना. आणि ह्या गोष्टीचा योग आला केवळ आपल्या कुलकर्णी साहेब, तहसीलदार साहेबामुळं आणि राजाराम केलूरकर यांनी दोघांनी प्रयत्न केले म्हणून ही साधना आपल्याला इथं पाहायला मिळाली आणि करायला मिळाली. तर ही साधना एक दिवसाची जरी आज असली तरी तुम्ही ह्याला असं इझी घेऊ नका. तुम्ही सात दिवसाचं जेव्हा शिबिर होईल इथं, त्या शिबिराला तुम्ही नक्की या आणि तुमच्याबरोबर दहा दहा लोक तुमच्या फॅमिलीतल्या सगळ्या लेडीजला तर अगोदर घेऊन या अशी माझी नम्र विनंती आहे. ही साधना अत्यंत चांगली आहे. आता मी तुम्हाला सांगतो, मी दोन हजार सोळापासून ह्या साधनेमध्ये जुळलेलो आहे. मला मी अँजिओप्लास्टी झाली तेराला, पण तेव्हापासून मी एकही गोळी घेत नाही. सोळापासून एकही गोळी नाही, इकोस्प्रिन नाही किंवा बी पीची नाही, कोणती नाही. आणि माझं शरीरच मला सांगतंय मी काय खाल्लं आणि काय माझं गडबड झाली. तुम्ही असं नाही आहे की तुम्ही घरी करा साधना करा, पण लग्नाकार्यात गेला तर तिथं जे असेल ते जेवा, पण पाहून चेक करून जेवा. तुम्हाला आधी पाहून घ्या, सर्वे करून घ्या आणि नंतर तुम्हाला काय खायचं ते खा. पण त्या दिवशी खाल्लात की तुम्ही समजा अकरा वाजता लग्नात जेवला असलात तर दुसऱ्या दिवशी अकरा वाजता ज्यूस घ्यायचा, अशी हे ठेवा. तुम्हाला ही साधना अशी इतकी हे आहे, सोपी आहे. फक्त तुम्हाला त्याच्यात थोडं मन लावलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही वागलं पाहिजे. तुमच्या तीन चार चार हजारच्या गोळ्या निश्चित कमी होऊन जातील. तीच रोज शंभर रुपयाचं फळं आणि भाजी आणायची घरामध्ये.
रोज शंभर रुपयाचे किती जातील? तीन तीन हजार रुपये जातील, तीन हजार रुपये फक्त. त्याच्यात दूधसुद्धा आणायचं नाही, दुधासाठी नारळ आणायचं, नारळाचं दूध प्यायचं. आणि जर तुम्ही ही साधना अशी जर पूर्णपणे फॉलो केली तर निश्चित तुमच्या तब्येतीमध्ये तुम्हाला ॲलोपॅथीच्या कुठल्याच गोळ्या घ्यायची गरज पडणार नाही. आणि ही शा ही साधना पूर्ण लातूर जिल्ह्यात पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट लोकांना ही पॅटर्न लातूर पॅटर्न म्हणून ओळखली झाली पाहिजे, अशी माझी नम्र विनंती आहे. सगळ्यांनी या साधनेत यावं. आणि आम्ही आत्ता मी आतापर्यंत डॉक्टर साहेबाच्या मार्गदर्शकाने तीन पदयात्रा केल्यात. एक आळंदी पंढरपूर, एक वृंदावनची आणि यावर्षी राजस्थानची केली. दोनशे पंचावन्न हां दोन दोनशे पंचावन्न किलोमीटर साधून आम्ही प्रवास केला सात दिवसात. तर फक्त दुपारी लिंबू पाणी भर आणि संध्याकाळी लिंबू पाणी भर, बाकी काहीच नाही. पण दोन टाईम एनिमा, दोन टाईम स्नान आणि दोन टाईम ध्यान, हे तिन्ही करायचं. आणि सात दिवस काहीच अन्न खाल्लेलं नाही मी. सात दिवस एक. आणि आता माझं सेवन्टी सिक्स इयर्स सुरू झालं नो हे याच्यापासून, नोव्हेंबरपासून वय, तर मला काही त्रास झालेला नाही आहे. पूर्णपणे मी रोज चाळीस किलोमीटर प्रवास केला सहा दिवस, साईन चौक चोवीस दोनशे चाळीस, आणि सातव्या दिवशी पंधरा किलोमीटर चाललो. तिथे एक मंदिर आहे, जसं आपण आपलं बालाजीचं मंदिर आहे ना, तसं तिकडे एक मंदिर आहे चांगलं. ते पंधरा किलोमीटर होतं शेवटच्या स्टॉपापासून. ते आम्ही तिथं जाऊन आमचा उपास सोडला आणि तिथली साधना आमची तिथून समाप्त झाली. तर तुम्हाला सांगतो, त्या साधनेमुळं, पायी चालण्यामुळं तुम्हाला सांगतो तुमच्या शरीरातले सगळे गॅसेस निघून जातात. सातव्या दिवशी तर अक्षरशः आम्ही पळत होतो अक्षरशः. पण सकाळी आम्ही सहाला निघालो तर आठ नऊच्या दरम्यान तर आम्ही पंधरा किलोमीटर पुढे सरकून गेलेलो होतो. तर ही साधना खरोखर चांगली आणि ह्याच्यातनं खूप चमत्कार आहे. सात दिवस उपाशी मी राहतो म्हणजे काय, ह्या वयात असे एकशे वीस साधक होते आणि खूप खूप छान आहे. तुम्ही जरूर ह्या साधनेमध्ये या आणि हे फॉलो. आणि तुम्हाला सांगतो, पत्नी करत नाही म्हणून तुम्ही घाबरून जायचं कारण नाही आहे. तुम्ही सुद्धा साधना तुम्ही स्वतः करायचा, स्वतः आणायचं, स्वतः बनवायचं. तुम्ही ज्या दिवशी तुम्ही हे प्रयोग कराल त्या दिवशी पत्नी दुसऱ्या दिवशी जेव्हा तुमच्या शरीरात बदल झाला, तुमच्या गोळ्या कमी झाल्या की ते आपोआप ते तुमच्याबरोबर तयार होतील करायला. तर माझी अशी सगळ्यांना नम्र विनंती, ही साधना पूर्ण लातूर जिल्ह्यात पूर्ण लातूर पॅटर्न म्हणून ओळखली पाहिजे, अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती.